सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सकाळी आपण या ठिकाणी गाई जंगलात चरायला सोडल्या आहेत. त्या रात्री पडलेला जो दव असतो त्यामुळे जे गवत असतं ते मुलायम स्वरूपाचं असतं. त्याचबरोबर या ठिकाणी फ्रेश मूडमध्ये गाई चांगल्या प्रकारे चरतात. त्याचबरोबर जे पक्षी बगळे असतात या दिशामध्ये ते अन्नाच्या शोधात असतात. जशी जशी गाय किंवा नंदी चरत चरत ज्या ज्या दिशेने जातात त्या त्या दिशेने या ठिकाणी बगळे आपलं अन्न या ठिकाणी वेचत असतात आणि मनमोहक असं दृश्य या ठिकाणी सकाळच्या वेळेस असतं. कोवळ्या कोवळ्या उन्हामध्ये त्यांनासुद्धा अन्न या ठिकाणी गायीमुळे भेटत असतं. गायी आपलं अन्न सकाळी आरामदायक पद्धतीने सेवन करत असतात. कोणतीही गडबड किंवा अपचन होईल असं प्रकारे अन्न या ठिकाणी खात नसतात. त्यामुळे गायी सकाळच्या वेळेस फार शांततेने व आरामदायक पद्धतीने या ठिकाणी चरत असतात. जसं जसं उन्हाचा पारा वाढत जाईल तसं तशा पद्धतीने गाईचं चरणं या ठिकाणी कमी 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 होत असतं. त्याचबरोबर जर आपण दुपारच्या वेळेस गाईंना आराम या ठिकाणी दिलास त्यांचं जो खाल्लेली गवत आहे तो पचन करण्यास त्यांना मदत या ठिकाणी होत असते. गाय एका वेळेस सर्व अन्न खाते व ज्यावेळेस वेळ भेटते त्यावेळेस या ठिकाणी आपण ज्याला अन्न पचनाची प्रक्रिया म्हणतो ती करून सर्व अन्न या ठिकाणी पचवत असते व ते अन्न पचवल्यानंतर ज्या गायी दूध देत असतात त्यांचं रूपांतर दुधामध्ये या ठिकाणी होत असतं. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करणे. धन्यवाद.